निरोप घेता देवा आता आज्ञा असावी, चुकले मुकले काही क्षमा असावी. याच घोषणेने आपल्याला गणपती बाप्पांना आज निरोप द्यायचा आहे. गणपती बाप्पांचं आपल्याला आज विसर्जन करायचं होतं. आज होता पाचवा दिवस. माझ्याकडे पाच दिवसाचे गणपती बाप्पा येत असतात आणि त्यांचं विसर्जन जो विधी आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे आणि उत्तरपूजा थोडक्यात दाखवते. चला मग बघूया आपण. कालचा दिवस बाप्पांचं विसर्जन होतं आमच्याकडे. पाचवा दिवस होता. पाच दिवसाचे बाप्पा येत असतात आणि तोच व्हिडिओ मी थोडा तुमच्याबरोबर शेअर करते पुढे. ज्या प्रकारे आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो, प्राणप्रतिष्ठा करत असतो, तेव्हा संकल्प करत असतो, तसेच उत्तरपूजा करत असताना देखील आपल्याला संकल्प करायचा असतो. आणि प्रत्येक वर्षी आमच्या घरी येऊन विराजमान व्हा, आमच्याकडून सेवा करून घ्या, आपल्याला सांगायचे असते बाप्पांना. आणि संकल्प आचमन करायचं, नंतर संकल्प करायचा असतो. आणि तुम्हाला सांगेल, घरच्या घरी अगदी आपण वीस मिनिटात पंचवीस मिनिटात सगळी काही विधी होऊन जाते, आरती देखील होते. तर त्या प्रकारेच आपण घरच्या घरी करू शकतो. आपला उत्तर पूजा कशी करावी घरच्या घरी, ती आपला व्हिडिओ आलेला आहे, पूर्णपणे माहिती दिलेली आहे. बाप्पांचे कुठे पाच दिवस निघाले ते कळले देखील नाहीत. दिवस येत होता जात होता, जेवढी झाली तेवढी सेवा करत होती. यावर्षी खूप कमी सेवा बाप्पांची झाली माझ्याकडून, त्याविषयी मला मनात खूप म्हणजे आहे कुठेतरी, पण बाप्पा समजून घेतील एवढी पण मला अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि नक्कीच समजून घेत असतात. आणि तुम्हाला एक मी सांगेल की आपल्याकडे मूर्ती जेव्हा आपण आणतो तेव्हा प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा वेगळा चेहरा असतो, नंतर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बघा वेगळा दिसतो. मात्र आपण जेव्हा विसर्जन करतो त्या दिवशी मात्र चेहरा बदललेला असतो. हे तुम्ही नक्कीच निरीक्षण करा, कारण माझ्यासोबत प्रत्येक वर्षी घडत असतं, बाप्पांचा चेहरा वेगळा दिसतो आपल्याला. नक्कीच करा आणि कुणाला असं जाणवत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
आपली पूजा कशी करावी,
आपली पूजा कशी करावी,
कोणता उपचार केव्हा कसा व्हावा,
कोणता उपचार केव्हा कसा व्हावा,
हे मला समजत नाही.
हे मला समजत नाही.
मी आपल्या चरणांचा दास आहे.
मी आपल्या चरणांचा दास आहे.
जे अधिक उणे झाले असेल
जे अधिक झाले असेल
ते पूर्ण करून घ्या.
ते पूर्ण करून घ्या.
माझ्या तसेच माझ्या मुलाबाळांच्या
माझ्या तसेच माझ्या मुलाबाळांच्या
हातून घडलेल्या अपराधांची
हातून घडलेल्या अपराधांची क्षमा करून सहपरिवार माझे रक्षण करा.
क्षमा करून सहपरिवार माझे रक्षण करा. सर्वस्वी मी
सर्वस्वी मी आपला दास आहे.
आपला दास आहे. माझ्या सर्व संकटांचा
माझ्या सर्व संकटांचा परिहार करून
परिहार करून माझ्या उद्योगधंद्यातील
माझ्या उद्योगधंद्यातील
भासणाऱ्या अडचणी
भासणाऱ्या अडचणी
दूर करून त्यात मला
दूर करून त्यात मला
यश लाभ व्हावा
यश लाभ व्हावा आणि
आणि प्रतिवर्षी असेच
प्रतिवर्षी असेच
आनंदाने येऊन
आनंदाने येऊन
आमच्या हातून सेवा करून घ्यावी.
आमच्या हातून सेवा करून घ्यावी.
अधिक काय सांगू?
अधिक काय सांगू?
माझा सर्व भाव आपण जाणत आहात.
माझा सर्व भाव आपण जाणत आहात.
कृपा दृष्टी सेवा हीच प्रार्थना.
कृपा दृष्टी सेवा हीच प्रार्थना.
मंगलमूर्ती मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
ज्या प्रकारे आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो त्यावेळेस आपण प्राणप्रतिष्ठा करतो, त्या प्रकारेच आपल्या उजव्या हातात जेव्हा उत्तर पूजा करत असतो तेव्हा तांदूळ म्हणजेच अक्षता घ्यायच्या आणि अक्षता घेऊन आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. तो मंत्र जो आहे तो आपला उत्तर पूजेचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये सगळी काही माहिती दिलेली आहे, तिथे तुम्हाला मिळेल किंवा इथे देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. या प्रकारे अक्षदा टाकल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती थोडी सरकवायची असते. त्यानंतर आपल्याला निरोपगीत जे आहे ते म्हणायचंच आहे. उत्तर पूजेच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला निरोपगीत कोणतं आहे ते पूर्णपणे फोटो टाकलेला आहे, ते तुम्ही बघू शकतात.
प्रेमे करुण्या देवा, प्रेमे करुण्या देवा, गुण तुझे गातो. झाले भजन आम्ही नमितो चरण आम्ही. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
उंदीर मामा की जय.
सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यानुकोटी, वरेश्वरा तुकाल कोटी.
आता वेळ आली होती ती बाप्पांना निरोप द्यायची. बाप्पांना मनापासून नमस्कार केला आणि यावर्षी बाप्पांची सेवा माझ्याकडून खूप कमी झाली, त्यामुळे खूप मनापासून मला रडायला आले की दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप सेवा कमी झाली, कारण खूप प्रॉब्लेम होते दुसरे, ते मी सांगू शकत नाही आणि यामुळेच माझ्याकडनं सेवा खूप कमी प्रमाणात झाली बाप्पांची. मला खूप मनात दुःख होत होतं आणि या प्रकारे पण परंपरा वगैरे काही नाही माझ्या घरात, मी बाप्पांना आणत असते पाच दिवसासाठी आणि जेवढी होईल तेवढी सेवा मनापासून मात्र करायचा एक प्रयत्न करत असते.
फक्त मन भरून येतं. जेव्हा आपण बाप्पा जातात तेव्हा खूप मन भरून येत असतं. बाप्पांचं विसर्जन करायला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा लहान मुलांना मात्र घरी ठेवलं. पाऊस भरून आलेला होता खूप आणि लहान मुलांची तब्येत पण खराब व्हायला नको पावसात भिजल्यानंतर, त्यामुळे लहान मुलांना घरी ठेवलं आणि आम्ही पाच सहा मेंबर जे होते ते विसर्जनासाठी गेलो या पद्धतीने.
मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटसेंदुराची, कंठी जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
गणपती बाप्पांना आपण विसर्जनाला नेतो तेव्हा बाप्पा गेल्यानंतर ते पाट आणतात, त्याच्यावरती आपल्याला माती, तुम्हाला सांगेल थोडी माती आपल्याला घरी आणायची. आवर्जून सांगेल की नक्कीच सगळ्यांनी माती तुम्ही घरी आणा. अशा पद्धतीने जे तलाव असतात छोटे ते बनवलेले होते दोन तीन ठिकाणी आणि आम्ही विसर्जनाला गेलो तिथे छोटे गणपतींचे वेगळे, मोठ्या गणपतींचे वेगळे अशा पद्धतीने होते. कारण जास्त गर्दी होते एका ठिकाणी, जर सगळेच गणपती जमले तर दोन तीन ठिकाणी असे तलाव असतात छोटे छोटे ते बनवलेले होते, आर्टिफिशियल जे असतात ते, आणि ते सोपं देखील जातं. आम्ही ते पहिल्यांदा जे होते ते आमचाच गणपती बाप्पा इथे आलेला होता, बाकी येत होते नंतर. आम्ही लवकर गेलो कारण नंतर खूप गर्दी होते आणि अंधार देखील होतं रस्त्याने आणि चालत गेलो, त्यामुळे म्हटलं नको जास्त वेळ व्हायला नको. तर अशा पद्धतीने आपले बाप्पा आपल्याला निरोप देत आहे आणि विसर्जन झालं. माती आणल्यानंतर फक्त सुख करता दुःख हरता जी गणपती बाप्पांची आरती आहे ती आपल्याला म्हणायची असते.
चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन.
अशा प्रकारे बाप्पांना निरोप दिला. चला मग नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.